श्रीक्षेत्र हिंगोणी या ठिकाणी वेगवेगळ्या विकास कामाचं भूमिपूजन आणि काही कामाचं लोकार्पण या निमित्ताने आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी असलेले परमपूज्य आकोर्णेकर बाबा, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते माजी नगराध्यक्ष साबेरभाई, आपले उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब पाटील जगताप, तालुका प्रमुख राजेंद्र पाटील साळुंके, शहर प्रमुख पारसभाऊ घाटे, युवा सेनेचे तालुका प्रमुख श्रीराम गायकवाड, युवा सेनेचे शहर प्रमुख श्रीकांत साळुंके, मार्केट कमिटीचे संचालक प्रशांतजी त्रिभुवन, या ठिकाणी विभाग प्रमुख म्हणून जे काम करतात ते नानासाहेब पाटील थोरात, उपविभाग प्रमुख सुनीलजी कारभार, परसराम नाना मोईन, युवा सेनेचं काम करणारे योगेश गायकवाड, गणेशजी शेळके, या ठिकाणी प्रामुख्याने युवा सेनेचे तालुका पातळीवरचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपविभाग प्रमुख विजू पाटील काळे, आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच युवराज पाटील, या ठिकाणी प्रामुख्याने एक वकील खाजगी प्रॅक्टिस करता आणि एक वकील सरकारी काम करता, दोघांनी आपलं आपलं मत त्या ठिकाणी मांडलं आणि निकाल तुमच्या हातात दिला. असे ॲडव्होकेट नानासाहेब पाटील जगताप, ॲडव्होकेट प्रदीप पाटील चेन्ने या ठिकाणी आपल्या गोयगावून आलेले सन्माननीय प्रल्हाद बापू, उद्धव महाराज, गोयगावून आलेले बाळूभाऊ बोठे, गोयगावून आलेले आमचे गणेश भाऊ मोठे, सुरळीहून आलेले बंडू पाटील आहेर असतील, सुरळीहून आलेले रावसाहेब पाटील असतील, आपल्या किरतपूर आलेले तुकाराम भाऊ नावले, संदीप भाऊ मोठे, नांदूरून आलेले आमचे सन्माननीय रावसाहेब पाटील गाढे, संदीप भाऊ गाढे, त्यांच्यासोबत असले प्रमुख पदाधिकारी, आपल्या नागपूर आलेले सन्माननीय विठ्ठल भाऊ असलो आणि बाबासाहेब पाटील, मी अगोदरच बोललो तर दोन्ही वकिलांनी मनोगत व्यक्त केलं आणि चेंडू पब्लिकच्या हातात देऊन टाकला, निर्णय तुम्ही घ्या. आणि म्हणून आजच्या या भूमिपूजनाच्या प्रसंगी आणि लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने सुनील भाऊ कारभारने संपूर्ण यादी आपल्या समोर त्या ठिकाणी ठेवलेली आहे. मी आपल्याला फक्त एवढीच विनंती करणार आहे का या यादीमध्ये काही कामं आपण लोकार्पण केले आणि अण्णाबाबा काही कामं आपण भूमिपूजनामध्ये त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि म्हणून विनंती अशी आहे का ज्या ज्या कामाचं लोकार्पण आज या ठिकाणी आपण केलं त्या कामापैकी जर तीन चार कामाचा जर या ठिकाणी आपण जर आढावा जर घेतला तर साबेरभाई एका ठिकाणी भूमिपूजन आपण केलं, लोकार्पण, पाणीपूजन, परंतु याच पद्धतीचे आणखीन एका ठिकाणी आपण सिमेंट बांधारा बांधला आणि दोन्ही त्या ठिकाणी पूर्णपणे भरलेले आहे. एकाचं पाणीपूजन केलं, अंधार पडला म्हणून दुसरीकडे आपण गेलो नाही, परंतु दोन केटीवेर त्या ठिकाणी सिमेंट बांधारे आपण त्या ठिकाणी जवळजवळ एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचे दोन सिमेंट बांधारे त्या ठिकाणी पूर्ण केले. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी महाराजांना दंडवत करीन. पंचवीस लाख रुपये आपण दिले, परंतु त्या ठिकाणी जागा अपूर्ण होती. अपूर्णेकर महाराजांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि मला बोलून सांगितलं का या पंचवीस लाख रुपयाचा उपयोग आश्रमापेक्षा गावात जर तुम्ही जर केला तर याचं मंगल कार्य म्हणून आम्हाला त्या ठिकाणी उपयोग करता येईल. आणि म्हणून हे पंचवीस लाख रुपयाचं या ठिकाणी मंगल कार्य या ठिकाणी आपण बांधलं. आता भविष्यामध्ये या जुन्या झालेल्या खोल्या काढून टाकायच्या आणि या ठिकाणी पूर्णपणे पेवर ब्लॉक बसून एक डोम जर करता जर आला तर कायमस्वरूपी लग्न असू द्या, कोणताही कार्यक्रम असू द्या, तर दिलीप भाऊ आपल्याला त्याचा उपयोग त्या ठिकाणी करता येईल, हे या ठिकाणी शब्द देतोय. आणि एक मंगल कार्य अर्ध पूर्ण झालं, परंतु चाळीस पन्नास लाख रुपयाचा डोम जर या ठिकाणी या पटांगणामध्ये जर दिला तर सर्व लग्न कार्य जोडून शाळा आहे, नव्याने तिकडे शाळा झालेली आहे आणि म्हणून हा संपूर्ण परिसर आपल्याला मंगल कार्यासाठी त्या ठिकाणी वापरता येईल. आणि म्हणून याचंही लोकार्पण आपण केलं. सुनील भाऊ कारभार आणि विजू भाऊ सांगत होते का छोटे छोटे पेवर ब्लॉक असतील, छोटे छोटे एक एक किलोमीटरचे रस्ते असत, मला या ठिकाणी आज सांगता येणार नाही इतकं मोठं काम गाय गोट्याच्या माध्यमातून, विहिरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण हिंगोली गावाला त्या ठिकाणी घेऊ शकलो. आणि आता जाता जाता एक यादी आपण काढली. बऱ्याच ठिकाणी अडचण अशी होती साबेरबाई, तलाठी आप्पाला फोन जर केला तर तलाठी आप्पा म्हणता मी वैजापूरला आहे, मला राहण्यासाठी जागा नाही, मला ऑफिससाठी जागा नाही, आणि म्हणून एकत्र यादी तयार केली. आणि वैजापूर तालुक्यामध्ये असे किती सजा आहे का ज्या ठिकाणी मंडल अधिकारी, ज्या ठिकाणी तलाठी आहे, आणि तलाठी आणि मंडल अधिकारी तहसीलदाराकडून यादी घेतली आणि जवळजवळ गंगापूर आणि वैजापूरमध्ये साठ तलाठी कार्यालय बांधून देतोय आपण. साठ, त्यामध्ये पंधरा लाख रुपयाचं तलाठी कार्यालय आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी मंजूर झालं. लवकरात लवकर ते तलाठी कार्यालय मंजूर झालं, लवकरात लवकर ते सुरू होईल. तलाठी आपण त्या ठिकाणी बसतील, आपल्या गावाचं रेकॉर्ड, आपल्या बाजूच्या गावचं रेकॉर्ड हे त्या त्या ठिकाणी पूर्णपणे अद्ययावत रेकॉर्ड करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्याला जोडून छोटंसं टॉयलेट बाथरूम आहे, म्हणजे जर आमचा शेतकरी जर सात बारा काढायला जर आला तर कोणती गैरसोय होणार नाही, त्याचंही काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि सर्वात महत्वाचं बाबासाहेब पाटील, कदाचित गावकऱ्याला माहीत नसेल, आठ दिवसापूर्वी हिंगोली आणि कांगोनी दोन्ही गावासाठी आणि नांदूर ढोकसाठी सर्वात महत्वाची घटना घडली का आपल्या बाउंड्री पासून, आपल्या कोपरगावच्या बाउंड्री पासून तो वकील साहेब हिंगोली पर्यंत, हिंगोली पासून तर कांगोनी पर्यंत आणि कांगोनी पासून तर लाडगावच्या त्या ठिकाणी बेटावरती जी चौफुली जाती त्या चौफुली पर्यंत पूर्णपणे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक दोन हा रस्ता त्या ठिकाणी मंजूर करण्याचं काम. इकडे बाउंड्री पर्यंत जायचंय, त्यामध्ये दोन्ही पुलाचा समावेश होणार आहे. तसं मागील वर्षी एक पूल आपण त्या ठिकाणी कांगोलीला तयार केला, छोटा का होईना परंतु तो पूल बांधण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. परंतु मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून बाउंड्री पासून तर हिंगोली, कांगोली, लाडगाव किती रस्त्या जोडल्या जातात याचा विचार प्रल्हाद बापू आपण त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. दुसरा या ठिकाणी एक रस्ता आणला तर कांगोली पासून तर नांदूर ढोक पर्यंत आपण तीन टप्प्यामध्ये राहू पाटील त्या ठिकाणी रस्ता केला. तीन टप्पे लागले, कधी चाळीस लाख, कधी पन्नास लाख, मागील वर्षी कमी पडले तीस लाख दिले आणि टप्प्या टप्प्याने तो रस्ता आपण कांगोनी पासून तर नांदूर ढोक पर्यंत त्या ठिकाणी केला. आणि म्हणून मी परत एकदा त्या ठिकाणी सांगितलं का टप्प्या टप्प्याने केलेला रस्ता पाठीमागचा नवा झाला का पुढचा रस्ता खराब होतोय. कारण शेवटी आपण वीस लाख पंचवीस लाख असे पैसे दिले, किलोमीटर किलोमीटर तयार केला. परंतु या ठिकाणी प्रामुख्याने सांगेल का त्याला सुद्धा बाबासाहेब पाटील टप्पा क्रमांक दोन मध्ये आपण त्याही रस्त्याचा समावेश परत नवीन त्या ठिकाणी करून घेतला. म्हणजे जसं डांबरीकरणाची भूमिका त्या ठिकाणी आपण घेतली, मी आठ दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हाताने पाच वर्षाचा लेखाजोखा त्यांच्या हाताने त्या ठिकाणी प्रसिद्ध केला. आणि परवा प्रत्येक गावामध्ये चाळीस ऐंशी पुस्तकं देण्याचं काम केलं. आणि मी सर्वांना सांगितलं शाखा प्रमुखाला सांगितलं, विभाग प्रमुखाला सांगितलं का हे पुस्तक अशा माणसाजवळ तुम्ही द्या. तो विरोधक जरी असला परंतु ते पुस्तक वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि प्रत्येक गावात बोर्ड लावा, जसा आता हिंगोलीचा बोर्ड या ठिकाणी आपण लावला. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगणार आहे, विरोधकाला तर सांगणारच आहे का बोर्ड वाचा आणि बोर्डावरती जेवढं जेवढं काम असेल कुणीतरी गावामध्ये पाठवा आणि ते काम कोणतं झालं कोणतं बाकी आहे हे सुद्धा काढण्याची आता या ठिकाणी गरज आहे. आणि ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. डांबरीकरणाचा प्रश्न संपूर्ण तालुक्यामध्ये हातात घेतला. काळ असा होता की मी जेव्हा आमदार झालो, साबेरबाई छत्रपती संभाजीनगरला जर जायचं तर माणसाला प्रश्न पडायचा का छत्रपती संभाजीनगर जायला रस्ता कोणता आहे. गंगापूरकडून गेलो तीच परिस्थिती, शिवूर बंगल्याकडून गेलो तीच परिस्थिती, दहेगावकडून गेलो तीच परिस्थिती, आणि त्यावेळेस तर समृद्धी काही चालूही नव्हता. परंतु आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी जर जायचं असेल वकील साहेब तर योग असा एक आपली चारही रस्ते त्या ठिकाणी चांगले झालेले आहेत. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं काम आमदार झाल्यानंतर जर केलं असेल तर तालुक्यामध्ये गावागावाला जोडणारे त्या ठिकाणी रस्ते तयार झाले पाहिजे. तुम्ही बुकलेट जर काढलं तर त्या बुकलेटमध्ये तीन रस्ते सोडून त्या तिन्ही रस्त्याची अमाऊंट मी टाकलेली नाही. तीन रस्ते सोडून सहाशे कोटीचं डांबरीकरण आपण दोनशे अठरा गावाला केलं, सहाशे कोटी रुपयाचं डांबरीकरण. आणि आता तीन रस्ते या पंधरा दिवसापूर्वी मंजूर झाले. त्यापैकी एक रस्ता आहे वैजापूर पासून तर नऊरच्या पुलापर्यंत पूर्णपणे कॉन्क्रीटचा रस्ता, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, त्याचं काम चालू होत आहे. वैजापूर पासून तर नऊरच्या पुलापर्यंत पूर्ण कॉन्क्रीट रस्ता साबेरबाई. दुसरा रस्ता आहे शिऊर बंगल्यापासून तर तलवाड्याच्या बाउंड्रीपर्यंत बावीस किलोमीटरचा कॉन्क्रीटचा रस्ता, बावीस किलोमीटर कॉन्क्रीट रस्ता. आणि सतरा सप्टेंबरला आदरणीय मुख्यमंत्री यांनी घोषणा केली. बाबासाहेब पाटील कदाचित कोणाच्या लक्षात आली घोषणा मला माहित नाही, परंतु वैजापूर पासून तर पुरणगाव, पुरणगाव पासून तर नागमठाण, नागमठाण पासून तर चेंडूफळ, चेंडूफळ पासून तर नेवरगाव आणि नेवरगाव पासून तर कायगाव हा पूर्णपणे सर्वज्ञ चक्रधर स्वामी महाराजांच्या नावाने बावन्न किलोमीटरचा कॉन्क्रीट रस्ता आणला, बावन्न किलोमीटरचा. सगळ्यात महत्वाचं काम त्या ठिकाणी झालं. मी थोडं अठरा किलोमीटर बाबासाहेब पाटील जरा मध्ये घालून घ्या.
बरोबर आहे. आणि म्हणून नुसतं गंगथडीच नाही तर संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता त्या ठिकाणी करण्याचं काम ते दोनशे त्रेचाळीस कोटी त्यामध्ये मी काही ऍड पुस्तकात अजून केले नाही. आणि म्हणून आमदार झाल्यानंतर पहिलं काम हातात घेतलं का प्रत्येक गावाला डांबरीकरण त्या ठिकाणी असलं पाहिजे. मी आता वकील साहेबांनी खूप चांगला प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला. आता मलाही माहित नाही मी किती आमदार आहे, परंतु तुम्ही उल्लेख केला का आतापर्यंतचे आमदार मी कोणाला नाव ठेवणार नाही. योगायोग तुमच्या आशीर्वादाने मी सत्तेमधला आमदार झालो, बरोबर आहे. योगायोगाने तुमच्या आशीर्वादाने मी सत्तेमधला आमदार झालो. परंतु त्या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेन का ह्या अडीच वर्षाचा काळ जर आपण जर त्या ठिकाणी लक्षात जर घेतला तर संपूर्ण आतापर्यंतचे आमदार आणि या पाच वर्षाच्या आमदाराची गोळाबेरीज जर केली तर कुठेच ताळमेळ बसत नाही. एवढा मोठा निधी आपल्या तालुक्याला, आपल्या मतदारसंघाला त्या ठिकाणी ओढून आणण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मग प्रयोग वेगवेगळे असतील, जसं डांबरीकरणाची भूमिका घेतली तसं पिण्याच्या पाण्याची भूमिका आहे. आज बऱ्याच जणांना माहित नाही है ना, आज बऱ्याच जणांना माहित नाही एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपये आपण पिण्याच्या पाण्यासाठी, फिल्टर पाण्यासाठी त्या ठिकाणी आणले. कायगावला दोन्ही आमदाराने मी आणि प्रशांत बाबूंनी त्या ठिकाणी पूजन केलं आणि गंगापूर तालुक्याचे गाव आणि वैजापूर तालुक्याचे गाव सर्व गावांना, सर्व ग्रामपंचायतला फिल्टरचं पाणी एक हजार चौऱ्याहत्तर कोटी रुपये मध्ये मिळणार आहे. पन्नास टक्के काम झालं. कोणत्याही रस्त्याला जर आपण जर गेलो तर पैपच पडलेले आहे. भगूर फाट्यावरती पंधरा एकर मध्ये फिल्टर प्लांट चालू आहे. मी सर्व युवकांना विनंती करणार आहे का आपण सुद्धा कधी मध्ये विचार केला पाहिजे का ज्या आमदाराला आपण निवडून दिलं तो आमदार काय करतोय हे सुद्धा कधी मध्ये आपण चेक केलं पाहिजे. का मी इथून निघलो कुठेतरी बसतो का, कुठेतरी उठतो का, हे पाण्याची तुम्हाला गरज आहे, हे तुम्ही पाहिलं पाहिजे. आणि म्हणून एकच या ठिकाणी मी सांगणार आहे का मी कायम चक्कर डोक्यात एकच आहे का पब्लिकने, जनतेने एक शेतकऱ्याचं पोरगा आमदार केलं आणि माझ्याकडून सिंगल चूक होऊ नाही म्हणून अठरा अठरा घंटे त्या ठिकाणी काम करतोय, अठरा अठरा घंटे काम करतोय. याचं फक्त एकच उदाहरण देईल. कुणीतरी सुनील भाऊनी कुणीतरी चर्चा केली तर राष्ट्रपतीच्या हाताने पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला. पुरस्कार का मिळाला, पुरस्कार का मिळाला याचं जर उदाहरण जर दिगंबर भाऊ आपण लक्षात जर घेतलं, पुरस्काराचा पहिला निकष लावला माझ्या संबंधी, पहिला निकष हा आमदार पाच वर्षात किती दिवस हजर राहिला.
पाच वर्षामध्ये संभाजीनगर आपला मुंबईला, नागपूरला एकशे छत्तीस दिवस अधिवेशन चाललं. वकील साहेब, एकशे छत्तीस दिवस अधिवेशन चाललं. या एकशे छत्तीस दिवसामध्ये तुम्ही पाठवलेला कामाचा आमदार म्हणून मी किती दिवस हजर असत? एकशे बत्तीस दिवस हजर राहिलो. एकशे बत्तीस दिवस. एखादा चौथीचा मुलगा सुद्धा मला वाटतं एवढी हजेरी लावणार नाही. नाहीतर मला दाखवा, सत्त्याण्णव टक्के झालं. दिगंबर भाऊ, सत्त्याण्णव टक्के. मग सत्त्याण्णव टक्के माझी हजेरी त्या ठिकाणी आहे. मग जेव्हा जेव्हा मी हजर राहिलो तेव्हा तेव्हा साबेरभाई माझे सोळा वेळेस भाषण झाले. सोळा वेळेस. मी सर्व भाषणाच्या क्लिपा तयार करून ठेवलेल्या आहेत. सोळा वेळेस भाषण झाले. पहिला निकष लावला याची हजेरी किती आहे आणि दुसरा निकष लावला का आमदार बोलला किती आणि कसा बोलला, का विरोधकावर चिखलफेक केली का? साबेरबाई, कधीच मी माझ्या भाषणावरती विरोधकावरती कधीच मी बोलत नाही प्रकाश भाऊ, कधीच नाही. आणि विरोधकाला माझ्यावर बोलल्याशिवाय झोपच येत नाही. आता तर साबेरबाई झालं असं, दहावे सोडिना, मौती सोडिना, काही सोडिना, बरोबर आहे. मलाही प्रश्न पडतो आणि मी मात्र त्यांच्यावर बोलत नाही. आणि म्हणून हाऊसमध्ये मी जेव्हा जेव्हा बोललो तेव्हा तेव्हा विरोधकावरती चिखलफेक कधीच केली नाही. कामाचं, पब्लिकचं तेवढंच बोलायचं. मी माझं से सेहेचाळीस सेकंदाचं फक्त एकच क्लिप तुमच्या समोर ठेवणार आहे. मी आता जे अधिवेशन झालं ना, तर सेहेचाळीस सेकंद मी फक्त एकच विषय छेडणार.